बुलढाणा शहरात आज महिला बचत गट प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमाला शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे, राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे, काँग्रेसच्या प्रवक्ता हेमलता पाटील या महाविकास आघाडीच्या महिला नेत्या उपस्थित होत्या. 3 दिवस चालणाऱ्या या बचत गट प्रदर्शनामध्ये विविध प्रकारचे 250पेक्षा अधिक स्टॉल लावण्यात आले असून या प्रदर्शनाला जिल्ह्यातील नागरिकांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला.
नरेंद्र खेडेकर, माननीय नजमुन्निसा मोहम्मद सज्जाद यांचे स्वागत करण्याची विनंती कीर्ती परिहार, शालिनी. स्वागत करण्यासाठी मी विनंती करते माननीय ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके यांना. ताई, आपण ताई अध्यक्ष ताईंचं स्वागत करावं.
बचत गट प्रदर्शनी या कार्यक्रमासाठी संबंध बुलढाणा, मोताळा आणि आजूबाजूच्या सगळ्याच तालुक्यांमधून संबंध जिल्हाभरातून
होते आणि मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं की मी नवरात्रीच्या निमित्ताने अंबाबाईला असं साकडं घातलं की विरोधकांना सद्बुद्धी येवो.
नाही, विरोधकांना सद्बुद्धी आहे म्हणूनच विरोधक आपल्यासारखी अजूनही ताळतंत्र सोडून बोलत नाही. ही सद्बुद्धी मागायचीच असेल तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांचे जे आमदार बेतालपणे बोलतात, मग ते संजय गायकवाड असतील, तिकडे पवार गटाचे ते देवेंद्र भुयारे असतील, ही सगळी माणसं जी अत्यंत बेताल वक्तव्य करतात, अशा लोकांना काय बोलावं, कधी बोलावं, कसं बोलावं, या संबंधाने भान येण्यासाठी म्हणून मला वाटतं आई अंबाबाईकडे मुख्यमंत्री महोदयांनी प्रार्थना करणं जास्त उचित असेल.